हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज दिवसाची सुरुवात आपण छानच करतोय. आणि मला भरपूर साऱ्या कमेंट होत्या की ताई, तुझ्यापर्यंत सगळ्यांना पडलेला प्रश्न म्हणजे माझ्याकडं असलेले रेकॉर्डिंग, माझ्याकडं असलेले फोटो. तर सगळ्यांची एक हे होतं, एक मिनिट, मी त्याच्यावर सांगते कोणाची काय कमेंट होती मला. सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे, बाकी काहीच प्रश्न नाही कुणालाच माझ्या बाबतीत. ताई, तू काय सहन केलं, किती सहन केलं, तो विषयच नाही आहे. फक्त ताई, तुला रेकॉर्डिंग आले कुठं? तर काल एक भाऊंनी मेसेज केला होता, तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग कसे मिळाले? जर तुमच्या नवऱ्याचा फोनमध्ये असेल तर त्याने असे रेकॉर्डिंग करून तुम्हाला देण्याचं काय कारण आणि तो तरी असे रेकॉर्डिंग आपल्या फोनमध्ये का ठेवणार? सगळ्यात मेन पॉईंट आणि मेन मुद्दा, रेकॉर्डिंग मला कसे मिळाले? ज्यावेळेस मला माझ्या नवऱ्याने मारहाण केली होती त्यावेळेस हे अख्खं तोंड वगैरे फोडलेलं होतं माझं, पूर्ण पट्ट्याने, दगडाने, काठीने मला मारलेलं होतं. त्यावेळेस एकच कारण की त्याच्या मोबाईलमध्ये मी पाहिलेले नागडे उघडे फोटो आणि रेकॉर्डिंग आणि सेक्सचे व्हिडिओ. तर एक प्रश्न मी त्यांना पण विचारला होता आज की तुम्ही बाहेर लफडी करता, मग तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग वगैरे का ठेवता? आणि दुसरं, फोनमध्ये रेकॉर्डिंग ठेवण्याचं कारण मला नाही सांगता यायचं त्यांनी का फोनमध्ये ठेवलं. आजपर्यंत जेवढ्या बायकांची लफडी होती आणि आहे तेवढ्यांचे सगळ्यांचे प्रूफ त्याच्या मोबाईलमध्ये. तो पण अतिशहाणा आहे. कालच्या रेकॉर्डिंगमध्ये सगळ्यांनी ऐकलं, मी एक फौजी आहे, मी असं कसं अडकण येते. तर त्याचं एकच कारण, ह्या बाईला 2 वर्ष झोप व्हायची, त्या बाईला 3 वर्ष झोप व्हायची, तिचे नागडे उघडे फोटो काढायचे, तिचे प्लस अख्खे रेकॉर्डिंग ठेवायचे. उद्या त्या बाईने कुठं आपल्याला फसवलं ते रेकॉर्डिंग वगैरे दाखवायला येईना, असा त्याचा मुद्दा होता. आणि माझ्याकडं मोबाईल येण्याचं कारण, रेकॉर्डिंग येण्याचं कारण, हे काही कुठं काही मी काही आम्ही दोघं नाही प्लॅन करून करत आहे ना काही, कारण मीच 5 वर्ष झाले आईवडिलांच्या दारात आहे. त्याचं मी एकदाच तोंड पाहिलं, ते पण चौकीला. परत मी त्याचं काही तोंड पाहिलं नव्हतं आणि कोर्टात एकदा तोंड पाहिलं. तर माझ्याकडे रेकॉर्डिंग येण्याचं कारण जे त्याचं जे मेमरी कार्ड होतं, ज्या मेमरी कार्डवरून, ज्या मोबाईलवरून तुम्हाला मारहाण करायचा, तेच मेमरी कार्ड ते माझ्या का आहे त्याचं आत्ता. त्यामध्ये त्याचे जे रेकॉर्डिंग आहे, नागडे उघडे फोटो आहे, किती लेडीजपर्यंत झोपला, किती लेडीज संग त्यांनी शारीरिक संबंध केले, ते सगळे प्रूफ माझ्याकडे आहे. तर सगळ्यांचा मेन मुद्दा, रेकॉर्डिंग कशी मिळाली, तर त्यांनी जे रेकॉर्डिंग करून ठेवलेले पेन ड्राईव्हमध्ये, मेमरी कार्डमध्ये, ते सगळं माझ्याकडे आहे.
दुसरा मुद्दा, या सर्वांचा मुलांवर काय परिणाम होईल याचा विचार करावा व प्रगतीवर पूर्ण लक्ष द्यावा. तर भाऊ, तुमचा मुद्दा मला पण आवडला, पण माझ्या मुलांवर आता कोणताही प्रकारचा परिणाम होणार नाही याची मी दक्षता घेते आहे. कारण ज्यावेळेस मी सोमनाथ दरगुडे संघ होते त्यावेळेस सोमनाथ दरगुडेमुळे माझ्या मुलावर, मुलीला तर काही कळत नव्हतं माझ्या, पण माझ्या मुलावर भरपूर प्रमाणात परिणाम झालेला होता. तर आत्ता त्या गोष्टीतून माझा मुलगा बाहेर निघाला आहे, तेव्हा माझ्या मुलावर कसला परिणाम होणार नाही त्याची मी नक्की काळजी घेते. परत तोच मुद्दा आला होता, तुम्हाला त्याचे रेकॉर्डिंग कसे मिळते, त्याचे फोटो कसे मिळतात. तर मी तेच सांगते, त्याचं मेमरी कार्ड आणि त्याचं पेनड्राईव्ह माझ्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे त्याच्या आणि त्यांनी ते प्रूफ करून ठेवलं होतं आणि ते माझ्या स्वतः त्यांनी ज्यावेळेस मी पकडले माझ्या हातामध्ये टेकवलं की तुला जे काही करायचे ते कर, माझं बाहेर अफेअर आहे, माझी बाहेर अफेअर राहणार, तुला माझ्या संग राहता आलं तर राहा, नाही तर राहू नको, मी जसं ठेवीन तसं तू राहायचं. तर त्यामध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि दुसरा मुद्दा, निलेश ससानेचा आपल्याकडे काहीच प्रूफ नव्हता. तर तिचा प्रूफ पण ती ज्या मुलासंग 4 वर्षे राहिली मुंबईच्या मुलासंग, तर त्या मुलांनी तिला हाय मेसेज केला, दोघंजण लग्न करणार होते, निलेश ससाने उर्फ नेटके. तर त्या मुलाला <clears throat> आपला एक व्हिडिओ पोचलेला आहे 1 मिलियनपर्यंत इन्स्टावर. तो व्हिडिओ भरपूर प्रमाणात शेअर झाला होता. त्यावेळेस त्या मुलांनी मला इन्स्टाला DM केला की ताई, हा तुझा मुलं नवरा आहे का? हा नवरा ज्या मुलीसंग मी लग्न करणार होतो, ज्या मुलीसंग 4 वर्षे रिलेशनमध्ये राहिलो, तोच तुमचा नवरा माझ्या होणाऱ्या बायकोसंग राहतोय. आता मी तिचा विषय सोडलेला आहे. तर मी त्याला एवढं सुद्धा म्हणलं होतं, भाऊ तो एक प्रूफ काय, तेव्हा त्यांनी मला निलेश आणि सोमनाथ दरगुडेचे नागडे उघडे फोटो पाठवले होते. तर मी त्याला एवढं सुद्धा म्हणलं, तुला कोणी पाठवले? तर त्याने अख्खं स्क्रीन रेकॉर्ड करून पाठवलं. माझ्या नवऱ्याने त्याला अख्खे नागडे उघडे फोटो पाठवले होते. परत तू निलेश ससाने नेटके संग बोलू नको, तिचं आणि माझं लपडे, आम्ही दोघे एकत्र राहतोय. हा झाला मुद्दा. सगळ्यांच्या प्रश्नांचं उत्तर मी आता दिलेलं आहे. आणि आता एक सांगायचं एक की सोमनाथ दरगुडे आणि त्याच्या आत्याचा मुलगा असं करीत आहेत की मला फोन करतात, माझी सगळं विचारतात. तर त्याच्या आत्याच्या मुलाला पण मी खूप काही बोलले, तुम्ही आम्हाला कॉल करू नका, आम्ही जगतोय, मरतोय, खातोय, पितोय, काय करतोय आमचं आम्हाला माहिती आहे, तुम्ही कॉल करून आम्हाला त्रास देऊ नका. तर सोमनाथ दरगुडे यांनी त्याला कॉल केला होता.
की तू कॉल केला का, काय म्हणली काय नाही. तर सोमनाथ दरगुडेला अशी सवय, प्रत्येकाचा कॉल रेकॉर्ड करायचा. अख्ख्या गावासंग बोलला ना तरी सोमनाथ दरगुडे कॉल रेकॉर्ड करून ठेवतो, का तर माझ्याविषयी काय माहिती मिळते का ते बघण्यासाठी. त्यामुळे अख्ख्या गावाचं कॉल रेकॉर्ड आहे आपल्याकडे, त्यामुळे मी काही काळजी करत नाही. तर असंच असो, त्याची बुद्धी त्याला मिळो आणि माझी आई काळूबाई आहेच माझ्या पाठीशी, त्यामुळे मी टेन्शन घेत नाही. चल मग आपण आहे ना त्याच्या आत्याचं, आत्याच्या मुलाचं आणि सोमनाथ दरगुडेचं रेकॉर्डिंग ऐकू. त्याचा आत्याचा मुलगा एकच सांगते की मला परत फोन करायला लावू नको, ती डायरेक्ट उलटं बोलतीये. चल मग आपण कॉल रेकॉर्ड ऐकूया त्याच्या आत्याच्या मुलाचं.
आता हे सोमाने भीमाने फोन दिला असेल, मग आपली विचारपूस करायचं निषेध तो मग त्याच्यावर लाल अक्षर आलं होतं म्हणून मी परत रात्री फोन केलता ना.
हा? हा.
हा, तिला वाटलंच आता हे सोमाने भीमाने फोन दिला असेल, मग आपली विचारपूस करायचं निषेध चौकशा करायचं. मग ती काय तुमचा संबंध नाही, आम्हाला फोन नका करून तो नका करून, म्हणलं चल देतो नाही करीत म्हणलं.
असं म्हण.
हा त्या म्हणलं तू नको म्हणून, नाही तर ती लगेच मग म्हणून मायला याने फोन करून लगेच सांगितलं त्याला, काहीच म्हणू नको म्हणून.
हम्म.
आणि तू नाही म्हणलं का फोन करून बघतो का काय? मी आपलं म्हणलं दिवाळी झाली का पोराचं काय असं तसं माहिती आहे ना मला, बाकीचं काय करायचं म्हणलं.
हम्म.
ते म्हणली काय तुम्ही चौकाच्या करता आणि काय तुमचा संबंध नाही आमचा, आम्हाला फक्त करायचं तुमचा आमचा.
असं म्हणली का?
मग हा मग म्हणलं जाऊ दे आता लय ती साड्यागत करते, मग जरा तिला फोन नाही करायचा, तुम्हाला मला सांगू नको तो हे नेऊन दे ते नेऊन दे, मी नाही होणार त्याच्यावरती काहीच नाही बरं.
पण तू म्हणायचं ना बाकी हे आता मला मग तिला म्हणायचं ना
काय
की मी निवडून जायचं, मी हे नाही करायचं, मी ते नाही करायचं, तू म्हणायचं ना.
अरे पण म्हणायचं ना माहिती ती काय म्हणत होती, आमचा तुमचा काही संबंध नाहीये, तुम्ही काय तुमच्या दवडीचा कायला फोन करीता, हे चव करता आणि तेव करीता. तेव्हा म्हणलं तू काही सांगूच नको मला की परत मी आहे म्हणते ना आमचं तुमचं. तेव्हा म्हणलं तिला हे म्हणतोय रे, तुला हे म्हणतोय, बाकी नाही काही म्हणत नाही.
पहिला
बाकी बोलाय बोलते बोलाय नाही तर तुला नाही म्हणलं का तिच्या तिला ते आता तिने जरा थोडं असेल तर काही म्हणत होती. आता समजा आपल्याला विचारत होती दिवाळी कशी काय आमचं दमकं पोर कसं काय ते पुढचं सोडून काय तुम्हाला काय पडले ना आमकन दमकन खाला आणि दिसताना त्या ह्याला पुढचं चव राहणार लागलं. हा म्हणलं जाऊ द्या बरोबर आता म्हणलं काय पण चालते मग ठेवू का मग?
तिला वाटतं यांनी फोन करायला सांगितलं त्याला.
हा असं तिच्या डोक्यात आलं, तिच्या डोक्यात येते भाऊ की.
नाही.
ती लगेच प्लॅन आखी ती बाबा ती काय पण आता ते माझं तुझाच फोन होता ना आता दत्ताचा बित्ताचा यांचा कोणाचा फोन जायचं नसेल तर जायला मग ते काय म्हणाय.
चावी अपने पास.
अरे अरे काय म्हणत अरे काय नाही बोलले तर नाही बोलले, एवढं नाही आपण टेन्शन घेत.
हा.
चालेल चालेल. ठेवू का मी आता? ठेवू का मग आता? तू कामावर म्हणलं.
कर ना फोन, मी काय म्हणतो फोन.
हा.
कर ना फोन.
कोणाला?
मी करतो तुला फोन, थांब.
अरे कोणाला तिला फोन?
चला.
ऐकलं सगळ्यांनी? मला एक म्हणायचं आहे, मी तुझी कुठं चौकशी करत नाही आहे ना काय, तू माझं कशाला विचारतो कुणाला ही काय करते आणि तिची लेकरं काय करते? अरे तुला लई मुलांची काळजी होती ना तर तू बाया धरल्याच नसत्या. आणि आत्याच्या मुलाला सांगतो का तू तुझ्या की चौकशी कर, ती काय म्हणली काय नाही. पण मी एवढी बुद्ध नाही, मला फोन आला म्हणजे मला पण माहिती आहे ना समोरच्या भंगाराने फोन करायला लावलेला आहे. तर अशा लोकांचं करायचं तरी काय आपण, मला हेच कळत नाही अशा भंगार लोकांचं. तो मला फोन करणार, पोरांचं बरं आहे का, काय करते, झाली का दिवाळी, जेवणं झाली का? अरे तुम्ही मला चौकशी करूच नका. आणि त्याच्या नातेवाईकांनी तर नाहीच केलं हो करा, कारण नातेवाईकच त्याचे भंगारी आणि तो पण भंगारी, कारण त्याच्या नातेवाईकातच सगळ्यांची लफडी, सगळ्यांनी प्रेम प्रकरणं केलेली, त्यामुळेच तो धंद्यावाला आहे. राहिला एक त्याच्या भावाचा विषय घ्यायचा, सचिन एकनाथ दरगुडे. जेव्हा त्याला गावच्या एक सोयीच्या एका व्यक्तीने विचारलं होतं की सोमाची बायको कुठं असती, सोबत असते का? आणि ते सचिन एकनाथ दरगुडे काय म्हणला की सोमाची बायको आईवडिलांक आहे आता, कारण सोमाला क्वार्टरमध्ये सोय नाही न्यायला. हा तरी नीच किती खोटं बोलतो बरं, अख्ख्या गावाला माहिती आहे यांनी बाई ठेवली, बाईला घेऊन राहतोय. हा तेव्हा त्या व्यक्तीने मला फोन केला, अगं वहिनी मी असं विचारलं, मला सचिन असं असं बोलला. अरे सचिन दरगुडे, तुझ्या भावाला क्वार्टरची सोय आहे, सगळी सोय आहे, त्यामुळे तू नाटकं करून बोलू नको. लोकांना किती तू खोटं सांगितलं, लोकांना सगळ्यांना माहिती आहे किती खरं आणि किती खोटे. त्यामुळेच भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये next time. Okay, bye bye.